मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनल. ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ग्रामसीमा यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुद्द्याचं बोला, सोलापूरची एकी बिघडविण्याचा प्रयत्न करू नका, प्रणिती शिंदेंचा भाजपावर निशाणा. भाजप जनतेला मूळ मुद्द्यापासून भरकटवत आहे. रेटून खोटे बोलणे ही भाजपाची परंपरा आहे. त्यांच्याकडे निवडणुकीला मुद्दा नाही. त्यांनी मागील 10 वर्षात काही केलेले नाही. त्यामुळे ते धर्माधर्मात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्या सोलापूरची एकी बिघडविण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केला. मुद्द्याचं बोलाओ या मोहिमेअंतर्गत आज रविवार 21 एप्रिल 2024 अशोक चौकामधील बोल्ली मंगल कार्यालयात विडी कामगारांच्या प्रश्नासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रणितीताई बोलत होत्या. प्रणितीताई पुढे म्हणाल्या, सोलापूर शहराला 8 दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे. पाण्याचे नियोजन नाही, युवकांना रोजगार मिळत नाही, महागाई प्रचंड वाढली आहे. याचा सर्वाधिक त्रास हा महिलांना होत आहे. असे अनेक गंभीर प्रश्न असताना भाजप धार्मिक जाती जातीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही कामाचं बोला, तुम्ही विकासाच्या मुद्द्याचं बोला, असेही प्रणिती म्हणाल्या. सोलापुरातील प्रश्नावरून मुद्द्याचं बोलाओ हे अभियान राबवण्यात येत आहे. यात सोलापुरातील प्रश्नावरून चर्चा व्हावी, ते मुद्दे सोडवले जावे, या मागचा या अभियानाचा उद्देश आहे. या अभियानांतर्गत आज विडी कामगारांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न यांची वाचा फोडण्यात आली. या प्रसंगी मुद्द्याचे बोला हो हे रॅप सॉन्ग प्रणितीताई यांच्याकडून लॉन्च करण्यात आले. विडी कामगारांना आधी आठवड्याला रोख पगार मिळायचा. भाजप सरकारने नोटबंदी करून विडी कामगारांना जी रोख पगार मिळायची ती बंद केली. यात विडी कामगारांचे नुकसान झाले. त्यांना वारंवार बँकेत पैसे काढण्यासाठी हेलपाटे मारावे लागतायत. भाजपने नोटबंदीतून साध्य तरी काय केलं? त्यांना गरीब जनतेला, विडी कामगारांना त्रास द्यायचा होता का, असा सवाल सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी विचारला. या प्रसंगी सोलापूर शहरातील मोठ्या प्रमाणात विडी कामगार महिला उपस्थित होत्या.
आज आपल्याकडे पाणी नाही आहे, 8-8 दिवस नीलू नाही आहे. आणि बीजेपी आल्यापासून विडी कारखाने बंद पडण्याचं कट कारस्थान बीजेपी आणि मोदी करत होते. तुमची आठवडा मजुरी बंद झाली, रोख रक्कम नोटबंदीमुळे बंद झाली, सोलापुरात विमानसेवा पण चालू झाली नाही, रस्ते झाले नाही. मग नेमकं 10 वर्षात बीजेपीने केलं तरी काय?
आणि आज जेव्हा त्यांचे उमेदवार, बाहेरून आलेले उमेदवार, ते फक्त धर्मावर, जातीवरच, धर्मावर आपल्यामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. मुद्द्याचं बोलत नाही, कामाचं बोलत नाही, फक्त धर्म त्याच्यावरच लोकांमध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतायत. धर्म महत्वाचा आहे पण काम पण महत्वाचं आहे ना. तुम्ही मला निवडून आणले एवढे वर्ष कामामुळे, मी कधी धर्म जातपात केला का? नाही केला. पण या बीजेपीच्या लोकांनी कधी काही कामच केलं नाही, म्हणून त्यांना ह्या गोष्टीचा वापर करावा लागला. बीजेपीने आपल्या देशात आणि आपल्या सोलापुरात कीड लावली, कीड धर्माची, जातीची, पातीची. जेव्हा त्यांना मुद्दे सुचत नाही, जेव्हा त्यांनी काम केलं नाही, तेव्हा ते आपल्या सोलापूरमध्ये येऊन, बाहेरची लोक येऊन तेढ निर्माण करतात, आपल्यामध्ये भांडणं लावायचा प्रयत्न करतात, फक्त धर्माचा, जातीचा, पातीचा आणि इतर गोष्टींचा आधार घेऊन. म्हणून आज सगळ्या महिला बीजेपीला विचारतायत की मुद्द्याचं बोला, तुम्ही रस्ते कधी करणार आहात, तुम्ही पाणी कधी देणार आहात, तुम्ही विमान सेवा कधी चालू करणार, तुम्ही महागाई कधी कमी करणार आहात. 300 रुपयाचा सिलेंडर 1200 झालं, रेशन दुकानामध्ये भत्त्याम पण मिळत नाही, त्या ठिकाणी रॉकेल पण बंद केलं मोदी आल्यापासून. म्हणून त्यांनी आल्यापासून उलट चांगलं काम तर झालं नाही, पण चांगलं असलेलं काम बिघडवलं. म्हणून यावेळेस आपण त्यांना धडा शिकवायला पाहिजे. तुमची म्हणजे सगळ्या अक्का चिल्लेलू बिबियाना तुम्हाला माहिती आहे, तुमची मुलगी तुमची बहीण आहे, सगळ्यांनी हाताला मतदान करा. आणि बीजेपी जी आपल्यामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करते, जी तुमच्या मुलांना युवकांची दिशाभूल करून भरकटण्याचा प्रयत्न करते, दिशाभूल करण्याचा प्रयत्न करते, त्यांना प्रवृत्त करते फक्त धर्मावर, जातीवर मतदान करायला आणि काम काही करत नाहीये. हा एवढा मोठा पाप त्यांच्या हातून लोकशाहीमध्ये घडतोय. उद्या असं झालं तर काम करणारी लोक आपल्या देशात आणि सोलापुरात राहणारच नाही. मागचे 10 वर्ष ह्या बीजेपीच्या पापामुळे आणि निष्क्रियतेमुळे आपलं सोलापूर मागे गेलंय. एवढी वाईट अवस्था कधीच नव्हती. आज आपल्याला 8-8 दिवसाआड पाणी मिळतं आणि महापालिकेत अजून इलेक्शन पण गेले 2 वर्ष घेतले नाहीये. सर्वात त्रास बिडी कामगारांना होतो, कारण का तुमचा रोख रक्कम बंद झाली, प्रॉव्हिडंट फंड त्या ठिकाणी मिळत नाही, भत्ता मिळत नाही, महागाई वाढली आणि नीलू मिळत नाही. म्हणून यावेळेस आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे की काँग्रेसला चैला हाताला मतदान करायचं. आणि जसं तेलंगणामध्ये केलं, तेलंगणामध्ये तुम्हाला माहिती आहे ना, रेशन दुकानात 2-2 हजार रुपये मिळतात. आता आपल्या माध्यमातून, काँग्रेसच्या माध्यमातून तुम्हाला 1 लाख सगळ्या महिलांमध्ये अकाउंटमध्ये जमा पण होणार आहे, तिथे लिहिलंय जर आम्ही सत्तेत आलो तर. आणि 24 तारखेला राहुल गांधी येणार आहेत, ते एका बिडी कामगाराच्या घरी पण जाणार आहेत. तर तुम्ही सांगा कोणाच्या घरी यायचं, मी घेऊन येईन त्यांना. आणि मी रेवंत रेड्डीजींना पण, तेलंगणाचे मुख्यमंत्री, त्यांना पण इथे आणणार आहे. तर आज आपण सगळे ते विचारूया आपल्या भाजपचा जो उमेदवार आहे बाहेरचा, की तुम्ही इकडे येऊन आमच्यामध्ये भांडणं लावायच्या पेक्षा मुद्द्याचं बोला आणि हे सगळे आमचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचं उत्तर द्या. आणि येणारे 15 दिवस तुम्ही भरकटलात आणि दुसरे काही घोषणाबाजी केली तर आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवून देऊ, असं तुम्ही जोराने आज भाजपच्या त्या उमेदवारांना, पूर्ण भाजप भारतीय जनता पक्षाला सांगण्याची गरज आहे. परवा तर त्यांचं एवढं, त्यांचे ते मंत्री आले आणि ते काय म्हणाले, तुम्ही उमेदवार कोण आहे बघूच नका, तुम्ही फक्त मोदींकडे बघून मतदान द्या, असं ते म्हणाले. पण उमेदवार कोण बघायचाच नाही, त्याच्यामुळेच आमचा हाल झाले ना, त्याच्यामुळेच आम्हाला त्रास झाला. म्हणजे तुमची किंमतच राहिली नाहीये भाजपला, मताची किंमत राहिली नाहीये. लोकांचा अपमान करतायत की उमेदवार बघू नका म्हणून. आणि मोदीजींनी तरी तुमच्यासाठी काय केलं? उलट ते म्हणालेले 15 लाख जमा करू, त्यांनी 15 लाख जमा केले नाही. तुम्ही त्या 15 लाखामुळेच त्यांना मतदान केलेलं त्यावेळेस 2014. कुठले 15 लाख जमा झाले? उलट असलेले 15 रुपये पण तुमचे बँकेत जमा करावे लागले तुम्हाला. आणि महागाई कमी करू म्हणालेले, उलट 300 रुपयाचं सिलेंडर 1200 झालं आणि मद्यम बंद. काय केलं बीजेपीने 10 वर्ष मला सांगा? आणि आता येऊन फक्त नारेबाजी करतात. तुम्हाला माहिती आहे कसली नारेबाजी करतात. म्हणजे इकडे बिडी कामगार, शेतकरी, यंत्रमाग कामगार उपासमारीची वेळ आली आहे आणि तुम्हाला फक्त भांडणं लावायचं आणि दंगली पेटवायचं सुचतं का? आणि काही पण व्हॉट्सअपवर पण तुम्ही बघा, त्यांची लोक फक्त जाती धर्मामध्ये, समाजामध्ये भांडणं लावायचं त्यांचं काम चाललंय. एवढ्या खालच्या पातळीला उतरून ते आज काम करतात, आपल्या लोकांमध्ये बिघडवतात, आपल्या देशाला कीड लावतात आणि तुम्हाला प्रवृत्त करतायत, तुमचा वापर करून घेतायत स्वतः सत्तेत येण्यासाठी, मजा करण्यासाठी. पण बीजेपीने एवढे वर्ष काही काम केलं नाहीये, म्हणून यावेळेस हाताला मतदान करणं महत्वाचं आहे. आज आपण एक गाणं पण बनवलंय बीजेपीच्या उमेदवारासाठी आणि आपण लॉन्च करतोय मुद्द्याचं बोलाव. त्यावेळेस रिक्षा चालकांनी विचारलं, आज माझ्या बीडी कामगार बीजेपीला हा प्रश्न विचारतायत. मी विनंती करते की सगळ्या प्रेसनी ते गाणं लॉन्च करा आणि ह्यांचे बाईट.
मुलं बाळांनी शिकण्यासाठी काय आव्हान आहे?
मुलं बाळं इथे शिकायला पाहिजेत. मागच्या 10 वर्षात मोदीजी म्हणालेले की आम्ही उद्योग आणू आणि हे आणि ते, पण मागच्या 10 वर्षात एक पण उद्योग सोलापुरात आला नाही. शेवटचा उद्योग जो सोलापुरात आला तो NTPC होता आणि त्याच्यानंतर एक पण उद्योग आला नाही. म्हणून जर काँग्रेस आलं तर आपण पहिले प्रथम IT park सोलापुरात आणणार आणि वेगवेगळे छोटे छोटे उद्योग ज्याच्यामुळे तुमची मुलं स्वतःच्या पायावर उभं राहू शकतात आणि बँकेमधून पण त्यांना कर्ज मिळणं सोपं झालं पाहिजे. आज बीजेपीची काहीतरी योजना, इतकी बोगस योजना आहे की कर्ज पाहिजे असेल तर आणि युवकाला नोकरी बिझनेस चालू करायचा असेल तर म्हणतात 10 लाख रुपये अकाउंटमध्ये असायला पाहिजे. आता तो पहिल्यांदाच चालू करतोय तर 10 लाख रुपये अकाउंटमध्ये कसे जमा होणार? आणि म्हणून ही यांची बोगस योजना आहे. जीएसटी, सगळ्या गोष्टीवर जीएसटी आहे, तुम्हाला जीएसटी द्यावं लागतं. बिस्किटाच्या पुड्यावर पण जीएसटी आहे. म्हणून आपण आल्या आल्या उद्योग पहिले सोलापुरात आणणार आणि बँकेकडून लोन देणं सोपं करणार.
मिळावा यासाठी काय करायला हवे?
मुलं बाळं इथे शिकायला पाहिजेत. मागच्या 10 वर्षात मोदीजी म्हणालेले की आम्ही उद्योग आणू आणि हे आणि ते, पण मागच्या 10 वर्षात एक पण उद्योग सोलापुरात आला नाही. शेवटचा उद्योग जो सोलापुरात आला तो NTPC होता आणि त्याच्यानंतर एक पण उद्योग आला नाही. म्हणून जर काँग्रेस आलं तर आपण पहिले प्रथम IT park सोलापुरात आणणार आणि वेगवेगळे छोटे छोटे उद्योग ज्याच्यामुळे तुमची मुलं स्वतःच्या पायावर उभं राहू शकतात आणि बँकेमधून पण त्यांना कर्ज मिळणं सोपं झालं पाहिजे. आज बीजेपीची काहीतरी योजना इतकी बोगस योजना आहे की कर्ज पाहिजे असेल तर आणि युवकाला नोकरी बिझनेस चालू करायचा असेल तर म्हणतात 10 लाख रुपये अकाउंटमध्ये असायला पाहिजे. आता तो पहिल्यांदाच चालू करतोय तर 10 लाख रुपये अकाउंटमध्ये कसे जमा होणार? आणि म्हणून ही यांची बोगस योजना आहे. जीएसटी, सगळ्या गोष्टीवर जीएसटी आहे, तुम्हाला जीएसटी द्यावं लागतं. बिस्किटाच्या पुड्यावर पण जीएसटी आहे. म्हणून आपण आल्या आल्या उद्योग पहिले सोलापुरात आणणार आणि बँकेकडून लोन देणं सोपं करणार.
आवाज येईना काय? आवाज अजिबात काय करायचं ते?
सोलापूरच्या विकासासाठी प्रयत्न केला आणि बीजेपीमुळे मागच्या 10 वर्षात सोलापूर 20 वर्ष मागे गेलं. कारण का स्मार्ट सिटी कुठे आपल्या पूर्व भागात तर स्मार्ट सिटी झालीच नाही, उलट तिथे व्हायला पाहिजे होती. अजूनही आपल्या इथे घाण पाणी येतं, 8 दिवसाआड येतं, रस्ते काही ठिकाणी झाले.